मध्य प्रदेशच्या रिवा जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय. पॉर्न पाहून लहान मुलांमध्ये गुन्हे करण्याचे प्रकार वाढले. कमी वयात मुलांच्या हाती स्मार्टफोन लागल्यामुळे त्यावर ते काय पाहतात यावर आता कुणाचंही नियंत्रण राहिलं नाही. रिवा जिल्ह्यात मोबाईलवर पॉर्न पाहण्याचं व्यसन लागलेल्या एका तेरा वर्षीय मुलाने आपल्या नऊ वर्षाच्या लहान बहिणीवर अत्याचार केले. अत्याचारानंतर याची तक्रार आता वडिलांना करू नये असं बहिणीनं सांगितल्यानंतर घाबरलेल्या अल्पवयीन मुलाने गळा दाबून बहिणीची हत्या केली. याहून संतापजनक घटना म्हणजे सदर गुन्हा लपविण्यासाठी अल्पवयीन आरोपीची आई आणि दोन मोठ्या बहिणींनी पुरावे नष्ट करून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांचा कांगावा हाणून पाडला. सदर घटना चोवीस जुलै रोजी घडली. भावाने लैंगिक अत्याचार करून बहिणीचा खून केल्यानंतर आई आणि दोन मोठ्या बहिणींनी गुन्हा लपवण्यासाठी आटापिटा केला. सुरुवातीला त्यांनी मुलीला खासगी रुग्णालयात दाखल करून काहीतरी किडा चावल्यामुळे ती बेशुद्ध पडल्याचे सांगितले. मात्र खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना सरकारी रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. सरकारी रुग्णालयात जाताच तिथल्या डॉक्टरांनी मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून झाल्याचं सांगितले. सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर तपास सुरू झाला. शवविच्छेदन अहवालातून अत्याचार आणि गळा दाबून हत्या झाल्याचं स्पष्ट झाले. पोलिसांनी सदर प्रकरणाचा तपास करण्यासाठी वरिष्ठ पोलिसांचे एक चौकशी पथक तयार केले आणि गंभीरतेनं प्रकरणाची चौकशी केली. रिवा जिल्ह्यातील जावा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या या गावात हत्या झालेल्या कुटुंबात चार मुली, एक मुलगा आणि आई वडील असे सहा जण राहत होते. रात्रीच्या वेळी घराच्या मोकळ्या व्हरांड्यात तेरा वर्षाचा अल्पवयीन आरोपी आणि नऊ वर्षाची बहीण झोपत असत, तर इतर सदस्य दुसऱ्या खोल्यांमध्ये झोपत असत. रात्रीच्या वेळी अल्पवयीन भावाने सदर गुन्हा केला. या प्रकरणी पोलिसांनी पन्नास लोकांचा जबाब नोंदवला. प्रत्येकाच्या बोलण्यातून कुटुंबियांकडेच संशय जात होता. यासाठी काही न्यायवैद्यक पुरावे देखील गोळा केले. यानंतर कुटुंबियांची कसून चौकशी केली. सुरुवातीला पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या कुटुंबियांनी नंतर आपला गुन्हा मान्य केला.